इचलकरंजी महापालिका शहर स्वच्छतेसाठी दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करतं, मात्र प्रत्यक्षात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. गटारी तुंबलेल्या, रस्ते अस्वच्छ, सार्वजनिक शौचालय तर भीषण अवस्थेत अशी परिस्थिती आहे. त्यातून इचलकरंजीत अनेक भागात दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. महापालिका प्रशासनानं कधीतरी गांभीर्यानं लक्ष देऊन वेळच्यावेळी कचरा उठाव करावा अशी मागणी होतीये. इचलकरंजी शहर दिवसेंदिवस विस्तारत असून महापालिकेच्या आरोग्य विभागाकडं अपुरे कर्मचारी आहेत. त्यामुळं ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येतात. अनेक ठिकाणच्या स्वच्छतागृहांची नियमित स्वच्छता होत नाही. त्यामुळं अशी स्वच्छतागृह वापरण्याच्या पलीकडे गेली आहेत. इचलकरंजीतील अनेक भागातील गटारी तुंबलेल्या आहेत. त्यामध्ये प्लास्टिक कचरा, काचेच्या बाटल्या, भाजीपाला, फळ विक्रेत्यांकडून टाकलेला कचरा अडकून पडलेला असतो. तुंबलेल्या गटारीनं अनेक भागात असह्य दुर्गंधी सुटली असून डासांचा प्रादुर्भाव वाढलाय, तर घूस उंदरांचा उपद्रवही वाढलाय. महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यानं इचलकरंजीतील सार्वजनिक स्वच्छतेचा पुरता बोजवारा उडालाय. दरवर्षी महापालिकेच्या आरोग्य विभागावर कोट्यवधी रुपये खर्च होतात, पण सार्वजनिक स्वच्छतेची कामं होत नाहीत. त्यामुळं महापालिका नेमका खर्च कशावर करते असा प्रश्न उपस्थित होत असून प्रशासनानं कधीतरी गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे.